नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेतील कल्पना यांच्या खऱ्या आयुष्यातील पतीला पाहिलत का? चला तर मग जाणून घेऊया कोण आहेत त्यांचे पती आणि काय आहे संपूर्ण माहिती. prajkta dighe या मराठीतील लोकप्रिय अभिनेत्री आहेत. प्राजक्ता यांनी आजवर अनेक भूमिका साकारल्या आहेत. सध्या त्या ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेत कल्पना ही महत्त्वपूर्ण भूमिका साकारत आहेत. अशातच त्यांनी त्यांच्या खऱ्या आयुष्यातील प्रेमकहाणीबद्दल सांगितलं आहे. prajkta dighe यांनी खऱ्या आयुष्यात राजन दिघे यांच्याबरोबर लग्न केलं असून त्यांचे पती इंटिरियर डिझायनिंग या क्षेत्रात काम करतात. तर त्या दोघांना जय नावाचा मुलगाही आहे. प्राजक्ता म्हणाल्या, मला तो खूप आवडायचा आणि आम्ही नातेवाईक आहोत हे तर नंतर कळालं. त्याने मला अठरा जानेवारी ही तारीख दिलेली. तेव्हा माझी मैंने प्यार कियासाठी ऑडिशन सुरू होती. दोन ऑडिशन झालेल्या आणि त्यानंतर त्या मला राजश्रीच्या ऑफिसमधून बोलवण्यात आलेलं त्याच तारखेला, पण मी तिथे गेले नाही कारण ह्यानेही तीच तारीख दिलेली. म्हटलं हा माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे. नंतर मी त्याच्या घरी गेले. आमच्यात गप्पा सुरू होत्या तेव्हा कविता लाडचा नवरा तिथे होता. तो ह्याचा आतेभाऊ आहे. तो मला म्हणाला, काय झालं प्राजक्ता, राजन काही बोलला का तुला? मी म्हटलं नाही. तो म्हणाला, तुझा होकार आहे ना? मी हो म्हटल्यानंतर तो म्हणाला, मग त्याचा पण होकारच आहे असं समज आणि असं त्यांनी आमचं जु लग्न जुळवलं.